नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे SL Sheti, म्हणजेच अस्सल शेती. मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, पुढे येणाऱ्या घंटीला पण क्लिक करा. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत मित्रांनो, अशी विनंती आहे, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ पाहून घेऊ. तर आजचाच व्हिडिओ आहे तो Mirchi संबंधात आहे मित्रांनो. तर ही जी Mirchi तुम्हाला दिसते आहे, ही Mirchi, तर ही Mirchi जी आहे मित्रांनो, मी ही Mirchi जवळजवळ उपटून टाकायच्या मार्गावर होतो. ठीक आहे मित्रांनो. तर उपटून टाकण्याच्या अगोदर मला एक माझा मित्र भेटला मित्र, आणि तो म्हटला की काय झालं हो मिरचीला, की बाबा अशी आखडली आहे का, म्हणजे बोकडा, ती म्हणलं बोकडा पडला आहे. ठीक आहे. तर मी म्हटलं खूप प्रयत्न केले यार, पण Mirchi काही सुधरत नाही. तर मला त्यांनी काय केलं, एक <clears throat> उपाय करायला सांगितलं मित्रांनो. तर उपाय केल्यानंतर जो माल माझ्या मिरचीला लागलेला आहे आज, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे अशा मिरच्याच मिरच्या या ठिकाणी लागलेल्या आहेत मित्रांनो. तर याच्या मागचं जे मूळ कारण आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आज मित्रांनो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर त्या मित्रांनी काय केलं मित्रांनो, तर मला सांगितलं की ताक आणि गोमूत्र गाईचं, गावरान गाईचं गोमूत्र आणि ताक असं मिक्स करून एकरी सहा फवारे फवारायला सांगितले होते. त्याचा व्हिडिओ जे आहे मित्रांनो, ती फवारता वेळेचा तो सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर ते फवारल्यानंतर तर ते फवारला आणि आठ दिवस झाले मित्रांनो या मिरचीला फवारून. तर या मिरचीमध्ये काहीच राहिलेलं नव्हतं, पानं वगैरे खूपच म्हणजे आखडून बसले होते. तर अशा प्रकारचं फरक जो आहे तो मला या ठिकाणी दिसतो की फुलाचे प्रमाण जे आहे ते खूप वाढलेलं आहे आणि मिरचीसुद्धा लागलेली आहे मित्रांनो. माझी अशी कळकळीची विनंती आहे मित्रांनो की तुम्ही जर Mirchi असेल लावलेली, जर तुमच्या मिरचीवर जर बोकडा पडलेला असेल तर तुम्ही गोमूत्र आणि ताक हे मिक्सरण मिश्रण करून फवारायचे मित्रांनो. काही अडचण येत नाही, पैसे घालवण्याची गरज नाही औषधांना वगैरे. तर घरगुती उपाय आहे मित्रांनो, खूप चांगला उपाय आहे. मी या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारची Mirchi या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, पुढे येणाऱ्या घंटेला पण क्लिक करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ मी जर माझ्या चॅनलवर टाकले तर त्याचे जे मेसेज आहे ते तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम.